खरीप हंगाम पूर्वतयारीच्या बैठकीच्या अनुषंगानं आज व्यंकटरमणा पब्लिक हायटेक कॉलेजवर हे जे बैठक आयोजित केलेली आहे, त्या बैठकीला अ, हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील कृषीचे सर्व अ, व्यापारी, अ, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी, विभागीय कृषी अधिकारी अशी संयुक्त अ, व्यापारी आणि दोघांची बैठक अ, साडेदहा वाजता आयोजित केलेली होती. परंतु अ, संयुक्त बैठक अ, त्याचबरोबर दुसरी अ, पोखरा टू नानाजी देशमुख संजीवनी कृषी कृषी संजीवनी पोखरा टू ही सुद्धा अ, बैठक याच स- सभागृहामध्ये आयोजित केली होती. परंतु योगायोग असा की वेगवेगळ्या न करता दोन्ही एकत्रच करण्याचा योग आला. तरी सुद्धा अ, ते सुद्धा या अ, कार्यक्षेत्रातले, विभ- विधानसभा क्षेत्रातले शेतकरीच आहेत. त्याच्यामुळं सर्वांनी अ, दोन्ही बैठका अ, ऐकून घेतल्या आणि त्याच्या उपाययोजना सुद्धा आम्ही भविष्यात करणार आहे. युरिया खताचा अ, जे काही तुटवडा आहे त्याच्यावर निश्चितच मी मार्ग काढणार आहे. अ, आता सांगितल्याप्रमाणे पुढच्या हप्त्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबासोबत एक बैठक घेऊन त्याचबरोबर अ, जिल्हा अ, कृषी अधिकारी, अ, जिल्हा परिषद, जिल्हा कृषी अधिकारी स्टेट आणि अ, जे काही व्यापारी असोसिएशन नांदेड जिल्हा यांची संयुक्त बैठक घेऊन युरिया असो, डी ए पी असो, अ, जे काही खताच्या किंवा लिंकिंगच्या जे विषय आज आमच्या समोर आले त्याच्यावर निश्चितच अ, मार्ग काढ- काढून शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करणार. लाभार्थ्यांना एवढंच अ, की ज्या गावच्या समित्या बनल्या नाहीत त्या गावच्या समित्या बनवा. परत अ, तिथं ज्या अ, समित्या सदस्य जे आहेत त्या गावचा डी पी आर बनवा. म्हणजे आपल्याला आपल्या गावात काय आवश्यक आहे, म्हणजे अ, शेततळे करू शकतो, विहिरी करू शकतो, ठिबक सिंचन घेऊ शकतो. त्याचबरोबर स- अनेक अशा योजना, त्याच्याबरोबर छोटे मोठे उद्योग सुद्धा गावामध्ये आपण बचत गटाच्या माध्यमातून किंवा अन्य अ, माध्यमातून ज्या ज्या गावाची निवड झाली त्या त्या गावामध्ये कधी नव्हे असा निधी त्यांना आम्ही उपलब्ध करून देणार आहे या पोखरा टूच्या माध्यमातून. आणि त्याचा अ, व्यवस्थित डी पी आर बनवा, प्रस्ताव चांगला बनवा आणि गावकऱ्यांनी फायदा करून घ्या योजनेची, एवढीच माहिती या प्रसंगी दिलेली आहे. नाही नाही निश्चितच असा जर कोणी करत असेल आणि शेतकऱ्याचा जर त्याच्यात अ, म्हणजे हानी पोहोचत, शेतकऱ्याला महागड्या दरानं कोणी विकत असेल, आमच्या निदर्शनास आल्याच्या नंतर आम्ही निश्चितच कार्यवाही करू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ह्या मीटिंगमध्ये आपल्या शेतकऱ्याला ज्या महत्त्वाच्या अडचणी बियाणे आणि खताच्या असतात त्याबद्दल आपण जे खताचे आणि बियाण्याचे दुकानदार मंडळी आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारे शेतकऱ्यांची याच्यामध्ये पिळवणूक नाही झाली पाहिजे. जे काही दर आहेत त्या दरमध्येच त्याची विक्री झाली पाहिजे आणि आपल्याकडे जो साठा असतो तो साठा कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्याला दिसेल अशा बोर्डावर लावला पाहिजे, म्हणजे आपल्याकडे काय माल आहे याची शेतकऱ्यांना कल्पना येईल आणि त्या शेतकऱ्याची पिळवणूक होणार नाही, अशा प्रकारच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत.
बाजारामध्ये बियाण्याचा आता सुद्धा
ह्या ठिकाणी मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की जे काही बियाणं येते ते काही शासनाने जे ऑथराईज दुकानं केले त्याच दुकानावर खरेदी करावं. बाहेर जे काही टेम्पोमध्ये किंवा इतर जे काही लोक असतात फिरून बियाणं विकतात ते कृपया घेऊ नये, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक होऊ शकते आणि नंतर काही उगवलं नाही किंवा काही जर तक्रारी आल्या तर त्याला शासनाकडे तक्रारी करता येत नाहीत, म्हणून हे पूर्णपणे टाळावं. जे रजिस्टर शासनाची दुकानं आहेत जे त्या ठिकाणूनच ह्या ठिकाणी खरेदी करावी, म्हणजे आपल्याला पुढच्या अडचणी असल्या तर शासन निश्चित त्याच्यामध्ये त्यांना ते मदत करू शकते.
युरिया खत
ज्या ठिकाणी आपल्याला असं आढळते की बाबा युरिया चढ्या भावाने विक्री केली आहे किंवा जास्त पैसे घेतलेले आहेत, तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी हे फिरती पथक आहे, त्याचे ते मेंबर्स असतात, अध्यक्षही आहेत ते तालुका कृषी अधिकारी, त्याच्याकडे त्वरित जर कारवाई केली तर निश्चित त्या संबंधित दुकानावर कारवाई केली जाईल आणि न्याय दिला जाईल. त्याच्यात जर शेतकऱ्याची कुठे बियाण्याच्या बाबतीत तक्रार झाली तर अधिक उपविभागीय स्तरावर एक टीम असते, उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांचे अध्यक्ष आहेत आणि बाकी मेंबर्स आहेत, तर तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे तक्रार करायची आणि पंचायत समितीकडे तक्रार करायची, म्हणजे ते टीम तपासणी करायला येते आणि त्याला जे काही अडचण असेल त्याच्यात तपासणी करून अहवाल दिला जातो.
काही भरारी.
हा भरारी पथक खरीपामध्ये आपण नेमलेले आहेत, ते तालुका स्तरावर आहेत, उपविभागीय स्तरावर आहेत, जिल्हा स्तरावर आहेत. त्या भरारी पथकाची सुद्धा आम्ही या दोन दिवसामध्ये प्रत्येक तालुक्याच्या लेवलला त्याचे नोटीस लावणार आहोत आणि आपल्या मीडियाला सुद्धा त्याची माहिती देणार की या अशा प्रकारचं भरारी पथक आहे, काही अडचणी असेल तर तुम्ही त्या संपर्क करा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला मदत केली जाईल. त्या शेतकऱ्यांचे सगळे अधिकाऱ्यांचे नंबर सुद्धा त्याच्यात दिले जातील.